नमस्कार. स्वतःला मेंटेन करणं म्हणजे डिलिव्हरी झाली आहे, आता आपण आई बनलो आहोत, बाळ आहे म्हणून मग आता मी मेंटेन नाही आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काहीच नसतात. आपण आपल्या स्वतःला मेंटेन प्रत्येक वयामध्ये ठेवू शकतो. तुम्ही ते ऐकलं असेल ना, तुला बघून अजिबात वाटत नाही की तू इतक्या वर्षांची आहे, तुला बघून अजिबात वाटत नाही की तुला दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. बस ती कॉम्प्लिमेंट अशीच नसते मिळत. ह्या गोष्टीसाठी तुम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतात. आपलं आजचं सेशन आहे स्वतःला मेंटेन ठेवणं. स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी करणं खूप जास्त गरजेचं असते, यावरचं आजचं सेशन आहे. तुम्हाला स्वतःचा आहार जो आहे तो आहाराकडे सर्वात पहिले लक्ष द्यायचं आहे. तुम्ही काय खात आहात, काय पित आहात यावर पूर्णपणे तुमची पर्सनॅलिटी आणि तुमचं मेंटेन राहणं असणार आहे. म्हणजे तुम्हाला क्रीम वगैरे ह्या गोष्टी तर आहेच, परंतु मेन आहे ते काय की आपण नेमका आहार कसा घेतो, तुम्ही नेमकं काय खात आहात, तुमच्या खाण्यामध्ये तुम्ही प्रोटीन्स किती घेत आहात. म्हणजे तुम्ही सकाळचा नाश्ता हा फक्त पोहे, रात्रीची खिचडी, भाजीपोळी असंच करत आहात की तुमच्यासाठी तुम्ही वेगळा काही करत आहात. जसं की मेंटेन राहायचं आहे तर तुम्हाला सकाळी प्रॉपर नाश्ता लागणार आहे, ज्यामध्ये प्रोटीन्स राहतील, उसळ राहणार आहे, त्याच्यासोबत एखादं फळ राहणार आहे. हा झाला तुमचा परफेक्ट मेंटेन राहण्यासाठीचा नाश्ता. ठीक आहे. नंतरून तुमचं जेवण कसं आहे, त्याच्यामध्ये फुलका आहे, छानपैकी डाळ आहे, भाजी वगैरे आहे. हा झाला तुमचा व्यवस्थित आहार. जेव्हा पण तुम्हाला काहीतरी चावम्याव खायची इच्छा होत आहे त्यावेळेला तुम्ही काकडी कापून खात आहात, संत्री सोलून खात आहात, ह्या गोष्टी करत आहात, फुटाणे खात आहात, म्हणजे तुम्ही एक सात्विक चावम्याववाला आहार खात आहात. आणि रात्रीचं जेवण तुम्ही अगदी लवकर आणि हलकं खात आहात, म्हणजे तुम्ही स्वतः तब्येतीने अगदी मेंटेन राहणार ना, तुमचं बेली फॅट बाहेर राहणार आहे ना, तुमचं शरीर असं अवाढव्य दिसणार आहे. नक्की ट्राय करा. याच्यामध्ये अवघड असं काहीच सांगितलेलं नाही, उपाशी राहणं तर बिलकुलच नाही सांगितलेलं आहे. फक्त तुम्हाला काय खायचं आहे यावर तुमचं स्वतःचं रूप जे आहे ना ते दिसते. म्हणजे आपण काय खातोय यावरून तुमचं स्वतःचं जे दिसणं आहे ते अवलंबून असते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या त्वचेची साफसफाई. तुमच्या चेहऱ्याला पुसण्यासाठी तुम्ही खूप खरबडीत टावेल न वापरता अगदी तुमचं जुनं खराब झालेल्या टी शर्टचा चौकोन कापून त्याने तुम्ही तुमचा चेहरा पुसला तर तुमचा चेहरा हा सॉफ्ट राहतो, मुलायम राहतो आणि खूप सुंदर राहतो. दुसरी गोष्ट, चेहऱ्याला रोज रोज वॉटर लावणं म्हणजे गुलाबजल लावणं, ओरिजिनल गुलाबजल जे बिलकुल महाग नसते, पन्नास साठ रुपयामध्ये मिळत असते ते गुलाबजल लावून तुमचा चेहरा साफ करणं, याच्यामुळे तुमची स्किन ही साफ दिसते आणि यंग राहते. आणि तुम्ही रात्री झोपताना योग्य ते नाईट जेल लावून झोपल्याने तुमचा चेहरा हा यंग दिसत असतो. आता ह्याचबरोबर तुम्ही कपडे कुठले घालत आहात, असं बिलकुल नाही की तुम्हाला मॉडर्न दिसण्यासाठी शॉर्ट ड्रेसेस, स्लीवलेस घालणं गरजेचं आहे. तुमची आवड आहे, आवडत असेल तर घालू शकतात, नाही तर तुम्ही साध्या कुर्तीतसुद्धा अगदी परफेक्ट दिसतात. बस फक्त तेच आहे की कुर्तीच्या खाली तुम्ही योग्य ते शेपवेअर घालणं, कुर्तीच्या रंग व्यवस्थित निवडणं, कुर्तीचे गळे, कुर्तीचे स्लीव्ज ह्या गोष्टींकडे लक्ष देणं, ह्या गोष्टी जर का आपण बरोबर परफेक्ट फॉलो केल्या तर तुम्हाला अगदी आणि अगदी चांगला रिझल्ट तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये दिसतो. आपण आपल्या मुलांनासुद्धा आपल्यासोबतच मेंटेन करून चालणं हे खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे स्वतःकडे लक्ष देऊन मुलांकडेही लक्ष द्यायचं आहे, मुलांकडे लक्ष देऊन स्वतःकडेही लक्ष द्यायचं आहे. मुलांच्या त्वचेची काळजी घेणं, मुलांच्या सुंदरतेची काळजी घेणं, त्यांचा अभ्यास करणं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दोन दिवसांच्या क्लासमध्ये शिकवणार आहे, ज्याची फी फक्त नव्याण्णव रुपये असणार आहे. यामध्ये मी तुम्हाला मेन्टेन लाईफस्टाईल कशी आहे ती शिकवणार आहे, ज्यामध्ये मी स्वतः माझे पण अनुभव तुम्हाला सांगणार आहे की मी स्वतः कसा आहार घेत आहे, मी स्वतः कुठले ब्युटी प्रोडक्ट्स वापरत आहे, मी माझ्या मुलींना कुठले प्रोडक्ट्स वापरत आहेत, आमची दिनचर्या कशी आहे, हे सगळं तुम्हाला दोन दिवसांच्या या शॉर्ट कोर्समध्ये शिकवणार आहे की तुम्हाला एक मेन्टेन लाईफस्टाईल फॉलो करण्यासाठी काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे. मेन्टेन लाईफस्टाईल फॉलो करण्यासाठी आहार, skin care, hair care, dress sense, आपल्या मुलांच्या अभ्यासासाठीचा वेळ, मुलांची स्किन केअर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये येणार आहे. दोन दिवसांचा हा कोर्स असणार आहे, ज्याची फी फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये आहे. लाईव्ह लेक्चर होणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेडसुद्धा मिळणार आहे. येत्या गुरुवार आणि शुक्रवारला हा क्लास असणार आहे. क्लासची वेळ असणार आहे दुपारची साडेबारा ते दोन वाजेची. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणखीन माहिती हवी असेल तरी तुम्ही मला संपर्क करू शकता. Thank you.